राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, प्रत्येकाला वाटत आहे आपला घर सुंदर असावा, त्याचबरोबर आपला गाव पण सुंदर असावा आणि आपल्या गावात सगळ्या सुखसुविधा असाव्यात. मित्रांनो, आपल्या गावची शोभा जी वाढते ना ते आपल्या गावच्या मंदिरामुळं. आपल्या गावचं मंदिर जर सुंदर असलं ना तर आपल्या गावची शोभा आणखीनच वाढते. तसंच काहीसा आमच्या गावचं मंदिर लय जुना होता, भरपूर जुना होता, परंतु ग्रामस्थांच्या, काही कर्मचाऱ्यांच्या आणि अनेक मान्यवरांच्या संकल्पनेतून त्या मंदिर आता त्याचा जीर्णोद्धार होतो आहे. म्हणजे आज त्याचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आहे, मारुतीची प्राणप्रतिष्ठा आहे, मारुतीचा अभिषेक आहे आणि एकदम आनंदाचा कार्यक्रम, आनंद उत्सवामध्ये तो कार्यक्रम आज आमच्या गावात साजरा होतो आहे. चला मित्रांनो, आता थेट आपण जातोय गावामध्ये, कसा कार्यक्रम साजरा होतोय ना तो आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर आता आपण गावाजवळ पोहोचलो आहे आणि गावामध्ये जे आमचं मारुतीचं मंदिर आहे ना तिथं भजनाचा आवाज ऐकू येतोय पहा.
अरे भाऊ, मी तू काची वाट पाहत तू आली.
तो फोन केला आणि मग म्हणलं आता भीमा नाही बोलला, मी येणारच होतो ना, तर त्या आपला मारुतीच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे ना आपल्या गावात.
हा. हा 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 हा.
मग तेव्हा चालू होतो म्हणला, मग चला आता मी चालू होतो निघून. हा. तर मित्रांनो, आमचा शेलवरी गावचा जो हनुमानाचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर, त्या मंदिराचा आता जीर्णोद्धार झाला आहे आणि मारुतीचा अभिषेक आहे, प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम. तर त्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमासाठी आता भीमादा आणि आम्ही चालू आहे. तर चला आता तो कार्यक्रम कसा आहे तो पण आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि आमचा अकोले तालुक्यातील शेलविरे हे गाव एकदम निसर्गरम्य अशा वातावरणामधला. अशा प्रकारची ही आमच्या गावची रचना आहे. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवली होती. दोन्ही साईडनं घरा आणि मधून हा रस्ता. तर हा रस्ता पूर्ण सिमेंटचा आहे, सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे हा. आता सरळ खाली आपल्याला ह्याच रस्त्यानं मंदिराकडे जायचे आहे. तर आता आपण मंदिराजवळ आलो आहे आणि समोर सभा मंडप दिसतोय आणि पाठीमागं मंदिर आहे, आता नवा बांधला आहे आणि भजनाचा कार्यक्रम चालू आहे. बरंचसं ग्रामस्थ हजर आहे तिथं. या सभा मंडपामध्ये ना आमच्याच गावचा म्हणजे शेलुरे भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम चालू आहे. आणि मंदिरामध्ये काही ग्रामस्थ आणि कोणी महंत असतील त्यांच्या हस्ते ती प्राणप्रतिष्ठा मारुतीची तिचा कार्यक्रम चालू आहे. जी जागा होती ना मारुतीची, म्हणजे मूर्ती तीच आहे, पण तिथून उचलून आणि नवीन जागेवर बसवायची तिथंच. तर या कार्यक्रमासाठी सुद्धा ग्रामस्थ आता तो मारुती तिथून उचललाय पहा.
आणि आज पूर्ण गावामध्ये मोडा असल्यामुळं मग गावकऱ्यांच्या नियमाप्रमाणे सगळेच गावकरी हजर आहेत या कार्यक्रमासाठी. कारण ह्या कोणा एका माणसाचं काम नाही मित्रांनो, ह्या सगळ्यांच्या सहकार्याचे आवश्यकतेसाठी. तर लहान थोरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडतोय. तर मारुतीची मूर्ती आता तिथून उचलली त्या साईडनं. तर मित्रांनो, आज जो कार्यक्रम होतोय तर आमचे गुरुसमानच वारकरी संप्रदायाचा ज्यांनी जास्त अभ्यास आहे असे आमचे इठूदादा. तर इठूदादा, हा कार्यक्रमाचा स्वरूप काय आहे नेमका?
कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे, आपल्या मंदिराची पुरातन जे मंदिर होतं ते मंदिर नवीन पद्धतीनं बांधण्याचा गावकऱ्यांचा अट्टहास होता.
हां.
आणि या अट्टहासाच्या निमित्तानं या कार्यक्रमाची मंदिर नवीन करायची, हे मंदिर नवीन व्हावं अशी गावकऱ्यांची इच्छा होती.
हां.
ही इच्छा त्यांनी आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते चालू असणारे आमदार श्रीयुत लहामटे साहेब यांच्या संकल्पनेतून ही मंदिराची नवीन पद्धतीची वास्तू उभी करावी अशी ग्रामस्थांच्या वतीनं आमदारांना त्यांच्याजवळ ही माहिती दिल्यानंतर आमदार साहेबांनी आपल्या शेलविरे गावाकरिता निधी प्राप्त करून दिला.
हां हां. हां.
सभामंडपाच्याद्वारे हा निधी प्राप्त झाला असून आणि हा मंदिराच्या स्वरूपामध्ये व्हावा अशी गावकऱ्यांची इच्छा होती.
हां.
ती आमदार साहेबांनी प्रत्यक्ष साकार केली आणि एक मंदिर याच ठिकाणी उभा राहत आहे. आणि या मंदिराचा आज रोजी मारुती मंदीराचा जिर्णोद्धार याच ठिकाणी संपन्न होतो आहे.
तसेच मारुतीची मूर्तीची प्राण प्रतिष्ठा पण आहे ना?
हा मूर्तीची छोटीशी प्राणप्रतिष्ठा अभिषेक.
अभिषेक. हां, ती कोणाच्या हस्ते होणार आहे?
हरिभक्ती पारायण ब्रह्मीभूत सुदाम महाराज गायकवाड पिंपळगाव मोर यांच्या हस्ते ही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा याच ठिकाणी संपन्न होत आहे.
ठीक किती वाजता?
ठीक आता 12:30 वाजता मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे.
तर कसा वाटतंय तुम्हाला ह्याबद्दल? का आता आपल्या गावात का आपल्याला आठवत नाही तसा जुना मंदिर होता, आज ह्या नवा मंदिर होत आहे, तर खूप आनंदाची गोष्ट आहे, आहे का नाही?
एक मारुती हे जागृत देवस्थान आहे आणि या मारुती देवस्थानचा आपल्या ग्रामदेवता आहे.
हां.
या ग्रामदेवतेचा चांगल्या रीतीनं सांभाळ व्हावा आणि सर्वांना सुख शांतता मिळावी म्हणून ही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणं गरजेचं आहे. मारुती मंदिर हे जागृत मंदिर आहे आणि हनुमंत हा चिरंजीव आहे, म्हणून लोकांना समाधानासाठी या मंदीराचा जिर्णोद्धार करणे गरजेचं आहे.
तर इटू दादा, आपण आमच्या मित्रांसाठी का होईना आणि आपलं शेलुरे गाव, अकोले तालुक्यातील शेलुरे गाव, हे गाव कुठंतरी आपला आज एक आनंदाचा दिवस आहे आणि आपण एक महत्त्वाची माहिती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवली, त्याबद्दल आम्ही आपलं खूप खूप आभारी आहोत.
आभारी आहे.
तर आता या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम सुरू होतोय आणि जे महंत आहेत बाल ब्रह्मचारी, आताच मागं आमचे विठूदादा यांनी सांगितलं आपल्याला. तर विधिवत पूजा करून आता त्या साईडला तिकडे एक दिवा लावला आहे पहा आणि या ठिकाणी जी विधिवत पूजा केली जाते ती फक्त त्यांचा अधिकार आहे, ज्यांना ह्या गोष्टीची माहिती आहे ना तेच करू शकतात मित्रांनो. म्हणून हे समोर दिसतात ते महंत पहा, त्यांचं नाव मला लक्षात येत नाही, पण तसं आपल्या विठूदादांनी सांगितलंच आपल्याला आणि किती वाजता कार्यक्रम होतोय हे पण त्यांनी आपल्याला सांगितलंच नाही का. तर मित्रांनो, आता सध्या कामाचा सीझन चालू आहे, पण ह्या पण काम महत्त्वाचं आहे आणि आमच्या गावातील तरुण वयोवृद्ध सगळीच माणसं मोठ्या आनंदानं या कार्यक्रमामध्ये सहभागी झाली होती आणि जवळजवळ आज आमच्या गावामध्ये 2 वाजेपर्यंत पूर्ण कामाची बंदी आहे, म्हणजे मोडा, त्याला आमच्या गावरान भागामध्ये मोडा म्हणते ती. तर आज आपल्यासमोर पुन्हा एकदा आमच्या गावचे सोसायटीचे चेअरमन तसेच आमचे बंधू मधुकर जंगले हे दोघंजण उपस्थित आहेत. तर त्यांचं काय मनोगत आहे हे पण आपण तिला आज विचारणार आहेत. तर भांगरे साहेब, आपल्याला काय वाटतं या कार्यक्रमाबद्दल?
कार्यक्रमाची रूपरेषा अशी की जे परंपरेपासून जे आपल्या वाडवडिलांउपर जे जे जुनं मंदिर होतं ते मंदिराचं आपण हे करून आणि नव्यानं पूर्ण आपण मारुतीच्या मंदिराची स्थापना केली.
हां हां.
तर त्या संदर्भामध्ये जे नवीन मंदिर बनवलं तर आपण जे मारुतीची जी मूर्ती होती ना तर ती एक साईडला कोपऱ्यामध्ये आली होती.
हां हां.
तर त्याच्यामुळे आपण आता हे मारुतीचं प्राणप्रतिष्ठानचा दिवस आजचा ठरवून मुहूर्तावर आणि मारुतीची मूर्ती हलवून आणि ती तिच्या योग्य अशा पद्धतीने तिथे बसवलेली आहे.
बसवली. त्यासाठी अधिकारी महंत आपण आणलं तिथं.
हा, आणि अधिकारी आपल्या टाक्याचे महाराज आहेत बालब्रह्मचारी, त्यांच्या हस्ते हा कार्यक्रमाचा रूपरेषाही पार पडत आहे.
हो.
आणि आपण काल गावाला दौंडी दिल्यापासून पूर्ण गावाने 2 वाजेपर्यंत हा कडीकोट मोळा पाडलेला आहे. तेव्हा आपल्या गावकऱ्यांचे आभार मानायला पाहिजे, कारण एवढं कामाचं सीझन असताना सुद्धा लोक पूर्ण उपस्थित राहिले त्या कार्यक्रमासाठी. म्हणजे देवावरची श्रद्धा, देवावरचं प्रेम हे आपल्याला याच्यामधून दिसून येते लोकांचं, नाही का?
कोणाचे भात कापलेत, कोणाची पेरीची काम.
तर मग तुला काय वाटत आहे?
नाही, काय नाही, आता काम कसं झालं का, पूर्वीपासून मंदिर होतं, परंतु तो जुनाट झालं होतं आणि कुठंतरी त्याचं नवीन बांधकाम व्हावं ही प्रत्येक गावकऱ्यांची इच्छा होती. मग त्यामुळं आपण काय केलं का, आपले लहामटे साहेब होते, त्यांच्याकडून थोडाफार निधी उपलब्ध करून आपण ह्या मंदिराच्या बांधकामाला सुरुवात केली आणि टप्प्याटप्प्यानं मंदिराचं काम चालू आहे आणि अजूनही बाकीवर कळसाचं जे काम आहे ते अपूर्ण आहे. परंतु अजूनही आपण काय करणार आहेत की गाववर्गणीतून जो काही खर्च होईल तो आपण गाववर्गणी ठरवून आणि काही स्टाफ आहे आपल्या गावातलं बाहेर, त्या स्टाफकडून सुद्धा आपण त्या कामासाठी निधी उपलब्ध करून ते बांधकाम आपण पूर्ण करणार आहोत.
तर भांगरे साहेब आणि मोदा दोघा जणांनी आपल्याला एकदम पुन्हा एकदा मोलाची माहिती दिली आपल्या मित्रांसाठी. तर तुमच्या दोघांचा मी खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि हा जो कार्यक्रम आहे ना मित्रांनो, हा सकाळी 9 वाजेपासून चालू झाला आहे. विधिवत पूजा, आमच्या भजनी मंडळाचा सुद्धा खूप खूप मनपूर्वक आभार मानतो ग्रामस्थांच्या वतीनं, कारण ते पण सकाळपासून त्यांचा पण भजनाचा कार्यक्रम चालू झाला आहे. आणि साधारण हा कार्यक्रम 2 ते 2:15 वाजेपर्यंत उरकल तशी गावामध्ये ताकीद म्हणजे दौंडी दिले. आणि गावोगाव गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असेल, कुठलीही मिटिंग असेल तर दौंडी देणे हे अजूनही गावरान संस्कृती जपली जाते. तर आता मारुतीच्या मूर्तीला आंघोळ घालायचा कार्यक्रम चालू आहे. जवळजवळ हा कार्यक्रम आता उरकत आला आहे आणि भजनाच्या गजरामध्ये हा कार्यक्रम चालू आहे. तर पुन्हा पुन्हा आमच्या भजनी मंडळाचं खूप खूप आभार मानतो मी आणि सगळ्या ग्रामस्थांचा सुद्धा आभार. पाहूया आमच्या भजनी मंडळाची एक झलक.
जवळजवळ एक वर्ष झालं मंदिराचं काम चालू आहे, ते पण लवकरच पुरं होईल, कारण काम मोठं आहे. आणि या कार्यक्रमासाठी आमचे लाऊडस्पीकरवाले, साऊंड सिस्टीमवाले त्यांचा पण ग्रामस्थाच्या वतीनं खूप खूप आभार.
झाला का कार्यक्रम?
हा झाला, एकदम मस्त झाला.
चांगला झाला ना?
तर मित्रांनो, अशा प्रकारे हा एक आमच्या गावचा कार्यक्रमाचा छोटासा व्हिडिओ मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र, बजरंगबली की जय.